सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मराठ्याचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा, महानायक सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या तेरा महिन्यापासून मराठा आरक्षणाचा लढा हा अतिशय प्रामाणिकपणे लढत आहेत आणि या तेरा महिन्यामध्ये त्यांनी सहा वेळेस आमरण उपोषण केलेले आहे आणि या सहा वेळेस आमरण उपोषण करत असताना आजचा हा त्यांचा उपोषणाचा आठवा दिवस आहे. त्यांची तब्येत ही अत्यंत चिंताजनक आणि ढासळली दिसून येते. मराठा आरक्षणाचा हा लढा अनेक वर्षापासून चालू आहे, परंतु मराठा समाजाला आरक्षण हे कुठलेही सरकार देऊ शकलेले नाही. महायुतीने दिलेले नाही किंवा महाविकास आघाडून आघाडीने दिलेले नाही. मराठा समाजाला आतापर्यंत कोणीही न्याय देऊ शकलेले नाही. मित्रांनो, एकीकडे इच्छुक उमेदवार हे आपल्या खुर्चीसाठी आणि आपल्या पदासाठी हे गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक आमदारकीच्या तयारीसाठी गावागावात जाऊन मोर्चा बांधणी करत आहेत आणि हा संघर्ष योद्धा, मराठ्याचा दैवत, मराठ्याचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावून स्वतःसाठी नाही तर गरजवंत गोरगरीब लेकराचं भलं व्हावं म्हणून आमरण उपोषण करत आहेत. आणि याचं या राजकीय सत्ताधारी असतील किंवा महाविकास आघाडीत असतील यांना कुठल्याही गोष्टीचं काही गांभीर्य राहिलेलं नाही. आतापर्यंत कुठल्याही पक्षाने, सत्ताधारी असो किंवा विरोधातले असो, यांनी कुणीही मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून मराठा आरक्षण मिळण्याची, याला कोणीही पाठिंबा दिलेला नाही. आणि गेल्या लोकसभेला मनोजदादा जरांगे फॅक्टरच्या नावाखाली निवडून आलेले महाराष्ट्रातले जे खासदार आहेत ते देखील आरक्षणाला पचा पाठिंबा देण्यासाठी असमर्थ ठरलेले आहेत. कोणीही आरक्षणावर बोलण्यास तयार नाही किंवा पाठिंबा देण्यास देखील हे तयार नाहीत. म्हणजे मला या ठिकाणी असं वाटतं की ज्यावेळेस राजकारण येतं त्यावेळेस ही सर्वजण लोक एकामेकाच्या विरोधात असतात, परंतु ज्यावेळेस मराठा आरक्षण हा विषय निघतो किंवा त्याची मागणी होते त्यावेळेस मात्र हे लोक एकामेकाच्या विरोधात कधीच नसतात, तर ते सर्व एकत्र येतात आणि मराठा आरक्षणाला विरोध करतात. ही कुठेतरी मोठी शोकांतिका या ठिकाणी मला दिसून येते. सन्मान्य मनोजदादा जरांगे पाटील हे मात्र प्रामाणिकपणे मराठ्यासाठी झटत आहेत. त्यांनी मराठा समाजाला कुटुंब मानले आहे आणि हे राजकीय पुढारी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना खुर्च्या महत्वाच्या झालेल्या आहेत, असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा उपोषण करत असताना रात्रीच्या साडेबारा वाजल्या होत्या आणि त्यांना प्रचंड अशा त्यांना त्या ठिकाणी वेदना होत होत्या आणि ह्या वेदना होत असताना डॉक्टर विनोद चावरे सर यांनी लक्षात येताच त्यांची टीम आणि सर्वांनी एकत्र येऊन त्यांना त्यांनी सुखरूप वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या ठिकाणी तीस हजार ते जास्तीत जास्त पन्नास हजार लोक त्या ठिकाणी होते, त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि डॉक्टर देखील ते त्या ठिकाणी भावनिक झाले होते, कारण हा संघर्ष योद्धा ही स्वतःसाठी नाही तर गरजवंत गोरगरीब लेकरासाठी झटत आहे. म्हणून म्हणावं असं वाटतं की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या त्यागाला तोड नाही. आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. त्यांना काय काय त्रास होत असेल आणि त्यांचे एक सर्व अवयवावर त्यांचा परिणाम होत आहे. मराठ्यांना आरक्षण भेटेल नाही भेटेल हे विषय राहिला, परंतु हा माणसाचा जर जीव गेला तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काय होईल या काही सांगता येणार नाही. सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या हाकेवर महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवासह इतर जाती धर्मातील लोक देखील दीड कोटी ते दोन लोक नुसते एका हाकेवर येतात आणि मोठी मोठी सभा गाजवतात. अशा व्यक्तीवर आज ही वेळ येत आहे. खरोखरच हे दुर्दैवच म्हणावं लागेल. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या धाराशिव जिल्ह्यातून सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारने, मायबाप सरकारने लवकरात लवकर या ठिकाणी त्यांच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण कराव्या अशी मायबाप सरकारला मी हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. कारण आता या मनोजदादा जरांगे पाटील यांचा आम्हाला हा जो लढा उभा केलेला आहे, त्यांना जो त्रास होतो आहे हा आम्हाला आता बघवत नाही. खरोखरच मी सरकारला विनंती करेन की सरकारने लवकरात लवकर पन्नास टक्क्याच्या आतून मराठा आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण द्यावं कराव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो.